दीदी, NEET परीक्षेमध्ये तुला घवघवीत यश मिळालेलं आहे, काय सांगशील?
मला खूप आनंद झाला. ही एक्झाम मला NEET परीक्षेमध्ये 617 मार्क मिळाले 720पैकी आणि घरच्यांचं, कॉलेजचं, सर्व शिक्षकांचं, कुटुंबातील लोकांचं खूप सपोर्ट होता मला, म्हणूनच हे शक्य झालं.
कशा पद्धतीने तुझा अभ्यासक्रम चालायचा, कशा पद्धतीची तू मेहनत घेतलेली आहे, काय सांगशील?
मी दिवसभर अभ्यासच करायचे, म्हणजे दुसरं काही केले नाही. जेवढं वेळ भेटेल तेवढं अभ्यासातच घालायचे, कारण की माझं 12पर्यंतचं शिक्षण विदाऊट कोचिंग झालेलं आहे आणि कॉलेजमध्ये, शाळेमध्ये जेवढं शिकवलं तेवढंच मी स्टेट बोर्डचा अभ्यासक्रम झालं होतं माझं. आणि ही एक्झाम ही स्टेट बोर्ड लेवलची नसते, NCERT based असते, म्हणून मला सर्वांपेक्षा जास्त मेहनत करावी लागली.
मावशी, काय सांगाल, मुलीनं घवघवीत यश मिळवलेलं आहे?
वो बहुत बोले तो बहुत खुशी हो रही कि मेरी बेटी आज इतना सब मीडिया वाले वो आ रहे, इतना खुशी हो रही कि ऐसा ये नहीं हो रहा, खुशी के आंसू भी आ रहे मेरे को और एकदम अच्छा लग रहा मेरे को.
कैसा कुटुंब का निर्वाह सब था?
सबका सपोर्ट था, मेरे पप्पा का, मेरे भाई का, सबका एकदम ये रहने से आज मैं यहाँ तक आई और मेरी बच्ची भी यहाँ तक आई.
अभी आपकी लड़की डॉक्टर बनने वाली है, क्या फीलिंग है? काय सांगाल, कशा पद्धतीनं मुलीनं यश मिळवलेलं आहे आणि घरचा प्रपंच कशा पद्धतीने तुम्ही चालवत आहात?
है, भाजी बेच के घर तो चलता है और बच्ची एकदम होशियार रहने से इतने टक्के ली और पूरे 2 नंबर झोपड़पट्टी में 1 नंबर आ गई. बहुत खुशी महसूस हो रही.